जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, पुन्हा एकदा हजर झालोय आपल्या सरकार सेवा केंद्राची एक नवीन जाहिरात घेऊन. मित्रांनो, मागील व्हिडिओमध्ये जसं मी बोललो होतो की दोन जाहिरात आलेल्या आहेत, एक कोल्हापूर डिस्ट्रिक्टकरिता आणि एक वाशिम डिस्ट्रिक्टकरिता. मित्रांनो, मागील व्हिडिओमध्ये आपण कोल्हापूर या डिस्ट्रिक्टकरिता बोललेलो आहोत. जर तो व्हिडिओ तुम्ही बघितले नसाल तर नक्कीच डिस्क्रिप्शनमध्ये व्हिडिओची लिंक दिलेली आहे, तो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि आजचा हा व्हिडिओ जर तुम्ही बावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसच्या अगोदर पाहत असाल तर नक्कीच तो व्हिडिओ तुम्हाला कामाचा ठरणार आहे. ठीक आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण वाशिम या जिल्ह्याकरिता आपले सरकार सेवा केंद्राची जी नवीन जाहिरात काढण्यात आलेली आहे त्या जाहिरातबद्दल बोलणार आहोत. तर या जाहिरातमध्ये जे काही अटीशर्ती आहेत, नियम आहेत आणि अर्जाचा नमुना आहे हे थोडेफार बदल असल्याचे दिसून येणार आहे. मागील कोल्हापूर या डिस्ट्रिक्टकरिता जो जा जाहिरात काढण्यात आला होता त्यामध्ये एक अर्जाचा नमुना आहे आणि वाशिम या जिल्ह्याकरिता जो काढण्यात आलेला आहे त्याच्यात जो अर्जाचा नमुना आहे दोघांमध्ये थोडेफार फरक दिसणार आहेत. तसेच जे काही अटीशर्ती आहेत त्या अटीशर्तीमध्ये सुद्धा आपल्याला फरक दिसून पडणार आहेत. तर मित्रांनो, याकरिता सर्वजण तुम्ही या व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत बनून राहा, जेणेकरून तुम्हाला प्रॉपर अशी माहिती मिळू शकेल. मित्रांनो, त्याकरिता सर्वप्रथम आपल्याला या जिल्ह्याच्या ऑफिशियल वेबसाईटवर यायचे आहे. या ऑफिशियल वेबसाईटची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा दिलेली आहे, तसेच पिन कमेंटमध्ये सुद्धा दिलेली आहे. किंवा तुम्ही कोणतं एक ब्राउझर ओपन करा आणि त्यामध्ये सर्च करा वाशिम डिस्ट्रिक्ट. असं सर्च केल्यानंतर तुमच्यासमोर पहिलीची एक वेबसाईट येईल, Washim dot G O V dot in. या वेबसाईटवर क्लिक करा आणि क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारचे एक डॅशबोर्ड ओपन होईल. मित्रांनो, असं डॅशबोर्ड ओपन झाल्यानंतर तुम्हाला इथं बघा उजव्या बाजूला एक टॅब देण्यात आलेला आहे नोटिफिकेशन. तर यावर क्लिक केल्यानंतर अनाउन्समेंट हे एक टॅब आहे, या टॅबवर क्लिक करा. इथं क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारे नवीन विंडो ओपन होईल आणि इथंच खाली स्क्रोल करा. खाली स्क्रोल केल्यानंतर इथं बघा तीन नोटिफिकेशन देण्यात आलेले आहेत आपले सरकार सेवा केंद्रासंबंधी. मित्रांनो, तिन्ही नोटिफिकेशनमध्ये काय काय देण्यात आलेलं आहे ह्या सर्वबद्दल आपण या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत. मित्रांनो, सर्वप्रथम तर जी काही पहिली अनाउन्समेंट काढण्यात आलेली आहे, म्हणजे पहिली नोटिफिकेशन काढण्यात आलेली आहे, या नोटिफिकेशनमध्ये जो काही अर्जाचा नमुना देण्यात आलेला आहे तसेच माहिती देण्यात आलेली आहे ते काय आहे ते सर्व आपण डिटेलमध्ये बघणार आहोत. इथे बघा, या अर्जाची जे सुरुवातीची तारीख आहे ती आहे एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस ते शेवटची तारीख आहे एकोणवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस. मित्रांनो, या तारखेच्या दरम्यान तुम्हाला हा जो काही अर्ज आहे हा अर्ज तुम्हाला प्रॉपर भरून घ्यायचे आहे आणि त्यानंतर मग जे काही तुमच्या संबंधित तहसील कार्यालय Setu शाखा आहे त्या शाखेमध्ये तुम्हाला तुमचा अर्ज प्रत्यक्षात हजर राहून सबमिट करायचा आहे.
मित्रांनो, याच्या अगोदर जेवढीही आपल्या सरकार सेवा केंद्राकरिता जाहिरात निघाल्या त्या प्रत्येक जिल्ह्याकरिता प्रत्येक जाहिरातीमध्ये एक कॉमन गोष्ट होती, ती म्हणजे तुम्हाला अर्ज तुमचे काही जिल्हा कार्यालय होते त्यामध्ये सबमिट करायचे होते. पण या जिल्ह्याकरिता तसं नाही, तुम्हाला तुमचे संबंधित फक्त तहसील कार्यालयामध्ये सबमिट करायचे आहे. ठीक आहे. त्यानंतर आणखी एक तफावत म्हणजे जे बाकीचे अर्ज आले होते त्यामध्ये तुम्हाला कोणत्याही प्रकारची फीस लागत नव्हती, कोणत्याही प्रकारचे चार्जेस नव्हते. पण या जिल्ह्याने दोनशे रुपयाचे एक मिनिमम चार्जेस ठेवलेला आहे. तुम्हाला अर्ज भरताना दोनशे रुपये फीस म्हणून सबमिट करायचे आहे. ठीक आहे. त्यानंतर एक गोष्ट लक्षात ठेवाल की तुम्हाला जे काही अर्जाचा नमुना आहे आणि डॉक्युमेंट आहे हे सगळे स्वतः हजर राहून सबमिट करायचे आहे. तुम्ही कोणत्याही प्रकारे ईमेलद्वारे किंवा पोस्टाद्वारे हे डॉक्युमेंट्स देऊ शकत नाही. असे केल्यास तुमचे काही अर्ज आहे तो विचारात धरला जाणार नाही. ठीक आहे. त्यानंतर या अर्जासोबत आपल्याला कोणकोणते कागदपत्रे जोडायचे आहेत हे सुद्धा महत्त्वाचे आहे. मित्रांनो, या अर्जामध्ये तुम्हाला तुमचं Aadhaar card, PAN card, ration card, दहावीची मार्कशीट, सॉरी बारावीची मार्कशीट, पदव्युत्तर असल्यास ग्रॅज्युएशनची मार्कशीट, पोस्ट ग्रॅज्युएशन असल्यास पोस्ट ग्रॅज्युएशनची मार्कशीट आणि M S C I T triple C, M S C I T आणि ट्रिपल सी हे कंपल्सरी आहे. एकतर M S C I T असावा नाहीतर ट्रिपल सी असावा, दोनपैकी एक तुम्हाला कंपल्सरी आहे. त्यानंतर मराठी टंकलेखन, मराठी टंकलेखन थर्टी आणि इंग्रजी टंकलेखन थर्टी फोर्टी हे सुद्धा डिप्लोमे महत्त्वाचे आहेत आणि यामध्ये कंपल्सरी करण्यात आलेले आहे. पण एक त्यांनी जी नवीन जाहिरात करण्यात आलेली आहे त्या जाहिरातमध्ये तुम्हाला एक शिथिलता देण्यात आलेली आहे. त्यामध्ये तुम्ही आता टंकलेखनचे तुमच्याकडे डिप्लोमे नसतील तरी चालेल, ते काही जे काही आहे ते पुढील आपण जाहिरातीमध्ये बघणार आहोत. ठीक आहे. त्यानंतर मग तुमच्याकडे जर C S C I D असेल तर सी एस सीचे प्रमाणपत्र आणि मग खाली बघा अटी व शर्ती हा एक पॉईंट देण्यात आलेला आहे. या पॉईंटमध्ये बघा, शासन निर्णय एकोणीस जानेवारी दोन हजार अठरा व दोन जून दोन हजार पंचवीसच्या अधीन राहून आपले सरकार सेवा केंद्राची नियुक्ती व कार्यान्वित केले जाईल. मित्रांनो, दोन हजार अठराची जे काही जी आर आले होते त्या जी आरमध्ये आपले सरकार सेवा केंद्र हे प्रत्येक ग्रामपंचायतला एक सोपवण्यात आलेले होते. पण त्यानंतर दोन जून दोन हजार पंचवीसला पुन्हा एकदा नवीन जी आर आले होता. तर तो जी आर काय आहे हे सुद्धा आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मित्रांनो, त्याकरिता सर्वप्रथम तुम्हाला G R dot Maharashtra dot G O V dot in या वेबसाईटवर लॉग इन करायचे आहे. आता सध्या ही वेबसाईट चालत नाही आहे, जर चालेल तर नक्कीच डिस्क्रिप्शनमध्ये वेबसाईटची लिंक दिलेली आहे, त्यावर तुम्ही क्लिक करून ओपन करू शकता. मित्रांनो, त्या जाहिरातमध्ये नमूद केलेले होते की तुम्हाला मिनिमम ग्रॅज्युएशन हा शिक्षण असावा, म्हणजे अगोदरच्या जी आरमध्ये तुम्हाला कमीत कमी बारावी उत्तीर्ण असणे महत्त्वाचे होते, पण आता नवीन आलेल्या जी आरनुसार कमीत कमी तुमच्याकडे ग्रॅज्युएशन असणे महत्त्वाचे आहे. पण आता ते जिल्ह्यावर डिपेंड आहे. काही जिल्हे तुम्हाला कमीत कमी बारावी उत्तीर्ण मागतात, तर काही जिल्हे तुम्हाला ग्रॅज्युएशन उत्तीर्ण मागतात. त्यानंतर जी आरमध्ये त्यांनी देण्यात आलेले होते की दोन हजार अठराच्या जी आरमध्ये प्रत्येक ग्रामपंचायतला एकच आपले सरकार सेवा केंद्र होते आणि दोन हजार पंचवीसच्या जी आरनुसार जर लोकसंख्या पाच हजारच्या वर असेल तर तुम्हाला त्या ग्रामपंचायतकरिता चार आपले सरकार सेवा केंद्र सोपवण्यात येतील आणि जर पाच हजार लोकसंख्येच्या आत असेल तर तुम्हाला त्या ग्रामपंचायतकरिता दोन आपले सरकार सेवा केंद्र सोपवण्यात येणार आहे. मित्रांनो, हे झाले दोन हजार पंचवीसच्या जी आरबद्दलची माहिती. मग त्यानंतरचा जी काही दुसरी नोटिफिकेशन काढण्यात आलेली होती त्या नोटिफिकेशनमध्ये बघा, त्यांनी अर्जाचा जो काही नमुना होता त्यामध्ये थोडाफार बदल करण्याचं दिसून आलेलं आहे. जे दुसरी नोटिफिकेशन आलेली आहे त्या दुसरी नोटिफिकेशनमध्ये जो काही अर्ज करण्यात आलेला होता त्या अर्जामध्ये एक शेवटला पोच पावती म्हणून जोडण्यात आलेली आहे आणि जो अगोदरचे नोटिफिकेशन होता त्यामध्ये तुम्ही बघू शकता कोणत्याही प्रकारची एक पोच पावती म्हणून तुम्हाला दिसणार नाही. इथे फक्त एक प्र-, प्रतिज्ञापत्र आहे, इथे पोच पावती देण्यात आलेली नाही. पण जो नंतरचा एक नोटिफिकेशन काढण्यात आलेला होता त्यामध्ये एक पोच पावती सुद्धा देण्यात आलेली आहे. आणि पोच पावती असण्याचा एक फायदा म्हणजे असा, तुम्ही ज्यावेळी अर्ज सबमिट कराल त्यावेळी हे पोचपावती तुम्हाला देण्यात येईल आणि भविष्यात समजा तुमच्या अर्जावर कुठल्याही प्रकारची ॲक्शन घेण्यात आलेली नाही तर तुम्ही त्या पोचपावतीच्या मदतीने जी काही कार्य कार्यवाही आहे ते कार्यवाही करू शकता. तर पोचपावती हा एक खूप अत्यंत महत्त्वाचा भाग ठरणार आहे. त्यानंतर तिसरी नोटिफिकेशन आलेली आहे. तर तिसऱ्या नोटिफिकेशनमध्ये एक पॉईंट देण्यात आलेला आहे की या शुद्धी पत्रकाद्वारे मराठी टंक टंकलेखन तीस चाळीस व इंग्रजी टंकलेखन तीस चाळीस ही अट शिथिल करण्यात येत आहे. तसेच अर्ज स्वीकारण्याचा अंतिम दिनांक पंचवीस आठ दोन हजार पंचवीस रोजीपर्यंत वाढवण्यात येत आहे. मित्रांनो, तुम्ही जसं सुरुवातीला बघितलं की जी काही शेवटची तारीख होती ती एकोणवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसपर्यंत ठेवण्यात आलेली होती, पण त्यानंतर सात ऑगस्ट दोन हजार पंचवीसला एक नवीन नोटिफिकेशन काढण्यात आले आणि त्या नोटिफिकेशनमध्ये तुमची जी काही शेवटची तारीख आहे ती वाढवण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, तुम्ही डिस्प्लेवर बघू शकता, तर हा अशा प्रकारे यांचा शेवटचा नोटिफिकेशन आहे आणि या नोटिफिकेशननुसार तुम्ही तुमचे जे काही अर्ज आहे तो अर्ज पंचवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसपर्यंत सबमिट करू शकता. मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया असेच एखाद्या महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद मित्रांनो.